काही काही लोकांचा स्वभाव डबल ढोलकी असतो, कळतंय ना तुम्हाला? हा, आपल्याकडे काय सांगतात, दुसऱ्याकडे काय सांगतात, बरोबर आहे का नाही? आपल्याकडे रडून ऐकून घेतात, दुसऱ्याकडे हसून सांगतात. हा लोकांचा स्वभाव आहे. मायबाप, गाडीतून येत असताना एक वाक्य वाचलं मी, कळलं तर बघा. या जगाच्या पाठीवर माणूस आणि रुद्राक्ष एकमुखी भेटणं अवघड आहे. कळतंय ना तुम्हाला? समजून येत नाही लोक, आपल्या जवळ राहून कधी खेळ करतील याचा भरोसा नाही. अहो लोकांचा स्वभाव आहे बदलणं मायबाप, लोक कंडिशन नुसार बदलतात, बरोबर आहे का नाही ताई? बोलत चला. हा ताई, माझा प्रश्न आहे तुम्हाला, चहात माशी पडली तुम्ही चहा फेकून देतात आणि तुपात माशी पडल्यावर तूप फेकत नाही, असं का? ते म्हणाल ताई सोपं उत्तर आहे, चहा पाच रुपयाचा आहे फेकायला परवडतो, तूप हजार रुपयाचं आहे माशीला फेकायला परवडतं, बरोबर आहे का नाही? कंडिशन नुसार लोक बदलतात. दादा, तुमच्याकडे जर मोठी गाडी असेल, अंगावर चांगला कपडा असेल, डोक्यामध्ये कांजीची टोपी असेल, लोक रामराम केल्याशिवाय राहत नाही. पण ताई तुमच्या अंगावर चांगली साडी नाही, अंगावर सोनं नाही, मागे वळून सुद्धा पाहत, हा लोकांचा स्वभाव आहे. जगत.